नमस्कार,
जय शिवराय.
जय शिवराय. आणि बोलायची इच्छा म्हणजे अशी, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना पण कधी जातीभेद केला नव्हता आणि पाटील पण कधी जातीभेद करीत नाहीत. म्हणजे ही म्हणजे पाटील प्रत्येक सभेमध्ये म्हणलेले आहेत की आम्ही धनगरासाठी पण हे करू फलान. आणि दुसरा विषय राहिला, हे आपले मराठ्याचे राजकीय लोक, म्हणजे आपलेच लोक पाटलाला बोलाय यायची अवकात नाही पाटलाला बोलायची. ते नितीश राणे त्याची काय अवकात आहे का पाटलाला बोलायची? ते राम कदम भिकार चोट सालं, त्याची अवकात आहे का पाटलाला बोलायची त्याची? अरे साले हो, तुम्ही पन्नास पन्नास खोकी घेऊन इकडे तिकडे नाचता. ते बुवा काय आमदारकीसाठी आणि खासदारकीसाठी बसला नाही, समाज समाजासाठी बसलेला आहे.
हम्म, हम्म.
आणि आजची लढाई एक एक तर आज समाजासाठी, एक समाजाला सांगायची गोष्ट म्हणजे मी खूप लहान आहे पण सांगू इच्छितो की तू ही आजची लढाई जी आहे ही सामान्य मराठा विरुद्ध राजकीय मराठा झालेली आहे. त्याच्यामुळं कोण्याही मराठी नेत्याच्या मागे फिरताना विचार करून फिरा, कारण आता जर आपण जर हरलो तर आपण चारशे वर्ष मागे गेलो, आपला विषय सुपडा साफ झालेला आहे मग आज समजा तुम्ही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे कोण्याही राजकीय राजकीय पक्षाच्या नेत्याच्या मागे फिरताना हजार वेळा विचार करून फिरा की ते कधी पाटलाविषयी काय बोललेलं आहे का. आणि आता आमचं म्हणणं असं आहे की जे ज्याला कोण आमदार व्हायचं ते ना बॉन्ड देऊन द्यावा, बॉन्ड की आम्ही नंतर म्हणजे राज विधानसभेमध्ये मुद्दा उठू म्हणजे मांडू वगैरे असं तसं काही नाही तर काही यायचं काही घेणं नाही. पाटलानं दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवा आणि मराठा आज एकजूट एकजूट झालेला आहे आणि मराठ्यानं मराठ्याची एकजूट दाखवलेली आहे. आणि या सरकारला आता तरी अक्कल येऊ की हे आता हे इकडे समोर बसलेले काय अकली तरी आहेत का याला?
हम्म, हम्म.
म्हणजे म्हणजे अरे याला आता तरी कळाव की तुम्ही काय येडत काढले का तुम्ही आम्हाला? आणि मराठा समाज शांत आहे म्हणजे आमचा इतिहास पहा तुम्ही काय आहे तर हे काय असं जमत नाही.
मराठ्याला हलक्यात घेऊ नका.
मराठा हो ना, मराठ्याला हलक्यात घ्यायचा विषयच नाही. आम्ही शांत आहेत फक्त पाटलामुळं. पाटला पाटला जर आदेश जर आला ना तर काहीच पुरणार नाही, काहीच. हा, ही सत्य परिस्थिती आहे, थोडं लक्षात घ्या सरकार, थोडंसं काहीतरी करा. पण काही तुमचं काहीच राहत नाही तर तुमचं हिरी साफ झालंय. तुम्हाला माहित आहे की तुमचं मराठवाड्यामध्ये तुमचं नेमकं काय झालंय, म्हणून तुम्हाला आता तरी थोडी अकल यायला पाहिजे तुम्हाला. आणि तुम्हाला उद्याची जर तुम्ही आणि ते शंभूराजे देसाई शंभूराजे देसाई म्हणलं की पाटलांना सणासुदीला अरे उपोषणाला बसू नये. पाटला काय हौस आली का सणासुदीला उपोषणाला बसायची? म्हणजे काय येण्यात काढायला का तू तू कर ना म्हणून आरक्षणाचं. याला इथं काय हे करायला फोन करायला नाही बाता मारले का निश्चित तुम्ही? आणि पुन्हा मारले की पाटलांना सणासुदी दिवसामध्ये उपोषणाला बसू नये म्हणजे पाटलाला हौस आली उपोषणाला बसायची.
आमच्या मतावर आमच्या मतावर आमच्या मत घेऊन पद पदावर उभं राहू.
खरं तर त्यांच्या पक त्यांच्या पक्षश्रेष्ठींना खुश करण्यासाठी ते करतायत, पण त्यांना हे समजायला नाही की आपला सुपडा साफ मराठे करून टाकतील.
शंभर टक्के सुपडा साफ झालाय त्याचा.
बरोबर आहे.
त्याचं मराठवाड्यामध्ये काय झालं हे बघा ना तुम्ही.
हो हो.
त्याचा एक सुपडा साफ झालेला आहे त्याचा, काही राहिले नाही तिथं. आणि त्याला आता तर थोडी अकल यायला पाहिजे. आणि ते ना आणि पाटलांच्या तब्येतीला काही जर झालं, आज आज पाटलाच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे, हे थोडंसं त्यांनी लक्षात द्यावा. हे का टाइमपास आहे ना, हे यायचे चालले मुंबईमध्ये, आम्हाला पंचाश सीटा द्या आणि आम्हाला पंचावन्न लढवायच्या. अरे तुमचं ते खड्ड्यात घाला, पण इकडे बघा जरसं, कारण इकडे बरं वाईट काय झालं ना तर तुम्हाला काहीच पुरणार नाही.
हम्म, हम्म.
आणि तुमचा सरकारचा तुम्ही विषय लाडकी बहीण योजना योजना काढून काय होत नाही.
<laughs> बरोबर.
आरक्षणाचं बघा थोडंफार. लाडक्या भावासाठी जय जिजाऊ, जय.
नमस्कार.